आपलं परिवारनी माती काही टाकेल नाही. पाहू शकता तुम्ही, असं बिल्लासवरच आपला मका लागवड राहणार, दाखवू शकता तुम्ही. दगड कॅमेराला भाऊ व्यवस्थित दाखवा आपला परिवार. अशा प्रकारे आपला मका, आपलं सगळं गोड परिवार लागवड करी राहणार. आणि आपल्या अभिमान आहे ते परिवारला आपण सकाळी दोनच हप्ता सांगायचे असले, एकदम व्यवस्थितरित्या मका टाका भाऊ तुम्ही. कसं आहे, एक देव आणि जो लागवड करणार आहे पेरणीवाला, त्यांना वरच बड अवलंबून रास. नंतर मग बाकी निसर्गाना हातमा आणि आपण काय शेतकरी राहतो ते बड टाकायचे तडे खत वगैरे जे बी येते. तरी सगळं आपलं गोड परिवारले याना पुढे आपला ज्या ज्या व्हिडिओ येतील स्टार्ट टू एंड आपले जसा जसा टाइम भेटे आपला परिवारले शेअर करणार प्रयत्न करसू, टाइम काढीस नाही. आणि आपलं तीन ठिकाणी मका लायले, तसं केळी बी आहे, तसं आपला आंबा, पेरू ते पण आहे. जसं जसं आपला टाइम भेटणार ते आपला परिवारला जेवढी चांगली माहिती आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau कंपनी देता येईल तेवढी आपण आपला परिवारला देवाना प्रयत्न करसू. तरी सगळं आपलं गोड परिवारला मी ऐच सांगस, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत दखत जावा. जय जवान, जय किसान, जय खानदेश. राम राम मंडळी. तरी आपलं सगळं गोड परिवार बघू शकतस, आपलं जे खत आहे, जो आपला मका लागवड करा, त्यांना खत मिक्स कराना बी काम चाली राहणार. तरी आटे पण थोडा आपला अवजो मका चालूना लागवड करेले CP कंपनीना मका, त्याला आपण जे खत आहे थोडा पाऊस पडी जायले, त्यानामुळे आपले यामा दोन तीन प्रक्रिया करेलेत. तरी आपलं सगळं गोड परिवारले आपण खत तसंच काय काय प्रोसिजर आपण आव मकाले खतना साह्याते टाकी राहणू चारीमा ते पण दाखाडी म्हटलं. बघू शकतात, आई जे आपला 15-15 बॅग आहेत, जो आपला पहिला मका लागवड करेल आहे आडवंटाना त्याले दिले ते. आणि आई जे प्लॅन्टो आहे, प्लॅन्टो चार बॅग आहेत आणि 15-15 चार बॅग आहेत. तसंच आई जे आपलं मका लागवड करेल ते बी तुमले दाखाडाचंच मी. त्यांना मा जो आपलं परिवारनी मका लागवड करेले, थोडं वावर ओलं होतं आपलं, त्यानामुळे काही ठिकाणी आपला मक्की थोडा माती जी आहे ती कमी पडेल हुई. त्यानामुळे आपण आई थायमेट बी वापरी राहणू. आईशे आपलं 4 एकरला 10 किलो लैले ते बी आपण आई खतमा मिक्स करी दिले. आणि आई टॅक्स कंपनीना असं काय मकाले तणनाशक आहे ते बी आपण आठ पुडा लैलं होतं 1-1 किलोना, ते बी आपण खतमा मिक्स करी दिले. आता आपलं आठे आपला जो मका लायले व्हिडिओ मा तुम्ही दखज हुई, दखू शकतात. आठे आपला आते अहो जो मका लायले यामा आपले चारीमा खत प्लस तणनाशकना पावडर आणि थायमेट टाकी देणं आहे. याना फायदा असा आहे, आपण जर आई असं जाऊ मका आपला वरते, त्यानामुळे काही एवढा झाकायला नाही आहे, वल्ल वावर आहे, त्यानामुळे ते जे कीटक किंवा बाकीन्या गोष्टी आहेत, दखू शकता तुम्ही. अहो वाण्या भाऊ, आपलं जो मका आहे त्यांना नुकसान व्हायला नको पाहायला. थोडा हवा बी चालला नाही, पाण्यानं वातावरण काय शे नाही आता हल्ली, पहिलं ते वावर वल्लच आहे आपलं. ते आपलं जे मकाना जे दानाना नुकसान होई किंवा त्याला उतराले प्रॉब्लेम येई, त्यानामुळे आपण थायमेट बी वापरी दिला नो, कमीत कमी ते वासना सहाय्य ते आपला मकाना बियाणाना नुकसान नाही व्हावा आणि चांगल्या प्रकारे आपला मकाना जो अंकुर आहे तो व्यवस्थित निघी. तरी सगळं आपला गोड परिवारला आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau सांगस, आपला व्हिडिओ पुरेपूर दखत जावा. त्यामा आपण खूप काय आपला परिवारले आपलं काम करीस बी आणि आपला परिवारले आपण व्हिडिओ मार्फत जेवढं शक्य होणार तेवढं आपण माहिती देवाना प्रयत्न करतस. तरी सगळं गोड परिवारले आपला Khandesh Na शेतकरी Dinesh Bhau आईच सांगस. जय जवान, जय किसान, जय खानदेश. राम राम मंडळी.